मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय 1848, 1857, 1862, 1875. योग्य उत्तर होईल 1862 या साली मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली. प्रश्न दुसरा आहे, सुप्रीम कोर्टाची स्थापना कधी झाली? 1950, 1947, 1949, 1952. या ठिकाणी योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, 1950 या साली सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. मुंबई व उच्च न्यायालय भरती 2025 या ठिकाणी शिपाई व हमाल तसेच कनिष्ठ लिपिक या पदासाठी एकूण 900 पेक्षा जास्त प्रश्नांचा या ठिकाणी प्रश्नसंचांची सेरीज आपण या ठिकाणी चालू करणार आहोत. या प्रश्नसंचामध्ये 2018 पासून झालेल्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा सर्व प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. या ठिकाणी सर्व विषय असणार आहेत. 2026 मध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. हा संपूर्ण नवीन पॅटर्ननुसार सिलेबस असणार आहे. या ठिकाणी फी आहे फक्त 99, पण आपण आपल्या स्टुडंटसाठी फक्त 59 रुपयामध्ये ही संपूर्ण PDF provide करणार आहोत. तर आपण Smart Education Marathi हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ही संपूर्ण PDF फक्त 59 रुपयाला मिळणार आहे. प्रश्न तिसरा, भारताचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर या ठिकाणी योग्य उत्तर होईल न्यायमूर्ती सूर्यकांत. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर या ठिकाणी योग्य उत्तर होईल आचार्य देवव्रत. प्रश्न पाचवा, भारतीय संविधानात किती भाग आहेत? या ठिकाणी 25 भाग आहेत. भारतात RTI act लागू कोणत्या वर्षी झाला? योग्य उत्तर होईल 2005 साली राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट लागू झाला. प्रश्न सातवा, 45% ऑफ 360. या ठिकाणी 360 गुणिले 45 भागिले 100 म्हणजे 360चे 45%. या ठिकाणी 5 दुने 10, 9 5 45, बे एक बे, 18 दुने 36, 18 गुणिले 9, ते योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, 162. प्रश्न आठवा, जज हा कोर्टशी संबंधित आहे तर टीचर हा कशाशी संबंधित आहे? पर्याय ऑफिस, स्कूल, बस, टेम्पल. योग्य उत्तर होईल स्कूल, पर्याय क्रमांक 2. एका वस्तूची किंमत 7200 आहे, तिला 12.5% सूट दिल्यास नवीन किंमत किती? 7200 या ठिकाणी 12.5% सूट दिली म्हणजे 100 वजा 12.5 म्हणजे 87.5 भागिले 100, 87.5 गुणिले 72, तर या ठिकाणी योग्य उत्तर होईल 7300, पर्याय क्रमांक 1. प्रश्न 13वा, IPC कलम 302 कोणत्या गुन्ह्यांशी संबंधित आहे? पर्याय चोरी, मारहाण, खून, अपहरण. योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, खून. हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे. त्यानंतर प्रश्न 14वा, FIRचे पूर्ण रूप काय? हा सुद्धा 2018 साली प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे. प्रश्न 14वा, FIRचे पूर्ण रूप काय आहे?
हा सुद्धा 2018 साली विचारलेला प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. तर योग्य उत्तर होईल फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. अनुपस्थित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर योग्य उत्तर होईल उपस्थित. आकाशात चांदणे पसरले, यात पसरले हा शब्द कोणता आहे? पसरले हे क्रियापद आहे. खालीलपैकी कोणते संयुक्त शब्द आहे? जलपक्षी, राजू, शिक्षक, आई. या ठिकाणी संयुक्त शब्द म्हणजे दोन शब्द मिळून एकत्र आलेला शब्द हा जलपक्षी हा संयुक्त शब्द आहे. पर्याय क्रमांक 1. योग्य वाक्य निवडा. आम्ही शाळेला जातो, आम्ही शाळेत जातो. पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल आम्ही शाळेत जातो. दुर्मिळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर योग्य उत्तर होईल विरळ. ब्रीफ म्हणजे लहान. योग्य उत्तर होईल short. Fill the blanks. The judge dash dash the report. या ठिकाणी योग्य उत्तर होईल examine. The judge examine the report. Antonyms of legal या ठिकाणी योग्य उत्तर होईल लीगलचा अँटोनिमस आहे इलिगल. प्रश्न 23, choose the correctly spell word. Acknowledge या ठिकाणी पर्याय क्रमांक ब या ठिकाणी योग्य स्पेलिंग होईल ॲक्नॉलेज. मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे कोणती? या ठिकाणी योग्य उत्तर होईल नागपूर, औरंगाबाद. पर्याय क्रमांक 1. पुणे या ठिकाणी खंडपीठ नाही, नाशिक या ठिकाणी नाही, पुणे या ठिकाणी नाही. हे तीनही पर्याय मिनिमाइज करायचे. न्यायालयातील ॲफिडेव्हिट म्हणजे काय? फौजदारी आदेश, शपथपत्र, नोटीस, प्रतिज्ञाचा निकाल. योग्य उत्तर होईल ॲफिडेव्हिट म्हणजे शपथपत्र, पर्याय क्रमांक 2. न्यायालयातील समन्स कोणत्या कलमानुसार दिले जाते? हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. CrPC 61, 41, IPC 61. योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 CrPC 61. Habeas corpus याचा अर्थ काय? हा सुद्धा प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. म्हणजे शरीर सादर करा, स्वतःहून न्यायालयामध्ये हजर व्हा. प्रश्न 39, न्यायालयात स्टे ऑर्डर म्हणजे काय? तर स्टे ऑर्डर म्हणजे पर्याय क्रमांक 3, कार्यवाही तात्पुरती थांबवणे म्हणजे स्टे ऑर्डर. कोर्टातील चार्जशीट कोण दाखल करतो? न्यायाधीश, पोलीस, आरोपी, सरकारी वकील. तर चार्जशीट हे पोलीस दाखल करत असतात. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? पर्याय आहेत राजेंद्र प्रसाद, सर्वपल्ली राधाकृष्णन, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर 1 मे 1960. सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. सुंदरचा विरुद्धार्थी शब्द आहे कुरूप, पर्याय क्रमांक 3. योग्य वाक्य निवडा. तो शाळेमध्ये गेला, तर डायरेक्ट योग्य उत्तर सांगतो, तो शाळेत गेला. संयुक्त वाक्य निवडा. प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. कामगार, नवरात्र, जलपक्षी, सुंदर. या ठिकाणी योग्य उत्तर होईल जलपक्षी. RBIचे मुख्यालय कोठे आहे? दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता. योग्य उत्तर RBIचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. संविधान दिन कधी साजरा करण्यात येतो? 26 नोव्हेंबर या दिवशी संविधान दिवस साजरा करण्यात येतो. आज भारतात किती उच्च न्यायालय आहेत? पर्याय क्रमांक 3, 25 उच्च न्यायालय आहेत.
सुप्रीम कोर्टाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1950 या साली सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. हा प्रश्न अहिल्यानगर येथे झालेल्या 2018मध्ये शिपाई व हमाल या परीक्षेसाठी विचारला होता. फिर्यादीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ॲक्यूज, व्हिक्टीम, विटनेस, प्लेंटिफ. तर फिर्यादीला प्लेंटिफ असं म्हणतात. कोणत्या संविधान कलमानुसार उच्च न्यायालयाची स्थापना होते? कलम 214. तर योग्य उत्तर होईल कलम 214 नुसार उच्च न्यायालयाची स्थापना होते. तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर खालील दिलेल्या नंबरला 88306666804 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.